तुम्हाला पण स्वामींच्या दर्शनाला जायचं आहे तर किती खर्च येणार आहे, तुम्ही कुठं राहणार आहे, याचा आपण असे व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थांच्या मंदिराच्या इकडे तुम्हाला दर्शनाला जायचं आहे तर तुम्हाला कसं जायचं आहे तर बाय रोड जावं लागणार, कारण तिकडे फ्लाईट्स वगैरे जात नसतात. तर तुम्हाला तिकडे फ्लाईट्स नियरली तुम्ही जर कारने जाणार असेल तर तुमचं तिथं 5 ते 6 हजार तुम्हाला डिझेल वगैरे, तुमच्या डिझेल असं 3-4 हजारचं डिझेल लागणार आहे मस्तपैकी. आणि जर तुमचं पेट्रोल वगैरे असलं गाडीचं तर तुम्हाला कमीत कमी 5 ते 10 हजार पर्यंत त्याचे टोल नाके वगैरे, गाडी पार्किंग जागा वगैरे तिथे सर्व राहतात. तर तुम्ही स्वामीचं दर्शन केलं, तिथं रूम पण अवेलेबल आहे. तिथे रूम 300, 400, 850 रुपयापासून पण भेटतात. तर तुम्ही ते पण बुक करू शकता. आणि स्वामीच्या इकडं मठामध्ये तुम्ही जेवायची पण सोय केलेली आहे, पण तिथे रांग खूप मोठी असते. तिथे तुम्हाला थोडं वेट पण करू शकतात. तिथे त्या मठामध्ये तुम्ही गेल्यानंतर तिथं तुम्ही दर्शन वगैरे करू शकता. तिथे जेवण, बाहेर जेवणाची सोय पण केलेली आहे स्वामीच्या मठाच्या इथं. तिथं जेवण वगैरे करा मस्तपैकी. तर तुमचं तिथं जेवणाचा कॉस्ट लागणार नाही तुम्हाला. तर तुम्ही बाहेर ऑर्डर केलं तर ते नियरली 800-700 रुपये तुमचं असेल ते दुकानच्या शॉपच्या याच्याने असतात. तर तुम्ही तिकडे पण करू शकता. तर मठामध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता प्रचंड अशी गर्दी असते. तर लवकर 10, 7, 8च्या दरम्यान तुम्ही तिकडे पोहोचले तर तुमच्यासाठी योग्य राहणार. तो टायमिंग एकदा बेस्ट राहतो, कारण गर्दी त्या टायमाला कमी असते आणि लवकर लवकर आवरून तुम्ही तिथे जाऊ शकता. तर नियर नियर जो कॉस्ट पडतो तुम्हाला तर मोजून ते 11-12 हजार रुपये पडतात. तिकडं फ्लाईट्स वगैरे जात नाही, ट्रेन वगैरे जात नाही. तुम्हाला तुमच्या कारने किंवा बसने गेलं तर तुम्ही तर 300-400मध्येच जाऊन येतात तिथं. जर बसने गेला तर तुम्ही बसने गेलं तर पण ते प्रवासाने तुम्ही जाम होशाल. तर तुम्ही स्वतःची गाडी करून 5-10 हजार रुपये खर्च करून तुम्ही तिथे स्वामीच्या दर्शनाला जा, तर ते तुम्हाला योग्य वाटेल. रूम तिकडे एकदम नियरलीच आहे. तिथून बाहेर निघाल्यानंतर तुम्ही ते करू शकता. मला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुमची राय द्यायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या ठिकाणची इन्फॉर्मेशन व्हिडिओ बघायची आहे, कोणत्या ठिकाणी किती खर्च येतो, तर तुम्ही तिथे राय देऊ शकता कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला.